श्रीराम. रामकथा प्रिय अंजनी तनया, आता बहु सत्वर यावे, करा अलंकृत आसन शुभ हे, दिधले आम्ही सद्भावे. हनुमंतानं लंकेमध्ये हलकल्लोळ माजवला होता. अनेक राक्षसांचा वध केला. सबंध वृक्ष पाडून त्याच्यावरती फळं मुळं सगळी खाली पाडून टाकली. आणि हे सर्व पाहून रावणाच्या चित्तामध्ये परमचिंता उत्पन्न झाली. जो जो युद्धासाठी जाईल त्याची समाप्ती हा वानर करतो आहे. मग रावणानं आपले पाचही सेनापती युपाक्ष, विरूपाक्ष, दुर्घर, प्रधस, भासकर्ण हे अत्यंत दुर्धर पुरुषार्थ गाजवणारे रणयोद्ध्यांना पाठवले रणयोद्ध्यांना पाठवले आणि चारी दिशांना चार आणि एक जण नभामध्ये राहून आपली पूर्ण शक्तीपणाला लावून मारुतीला धरावा अथवा मारावा असं सांगून रथपताका देऊन पाठवले. पाचही बाजूनी वेगवेगळ्या दुर्धर शस्त्रांचा मारा करत पाचही जणांनी उडी मारून हनुमंताभोवती गोळा झाले. तो पुच्छाने कमाल केली. पुच्छामध्ये अनेक जणांना पुच्छामध्ये ओवून महागिरी उपटून त्या पाचही जणांच्यावरती टाकून त्यांचा चक्काचूर केला. पाच विषय निमाल्यावर जे सुख लाभते ते पाच सेनापतींचा वध करून मारुतीला लाभले. श्रीराम भक्तांनी केलेल्या आघातानं अवघ्या सर्वांना गुणातीत करून कोटी जन्मांचं दुःख घालवून परमसुख दिलं. स्वतः आनंदाने भुभुक्कार करून उड्डाण करून देवालयाच्या तोरणावरती येऊन बसला. लंकेमध्ये सेनापती गेल्याची बोंब उठली. वानराने अशोकवन पारखे केले. आता सीतेनही सीतेलाही तो सहज नेईल असं वाटून रावण क्रोधाने थरथर कापू लागला. तोच त्याला त्याचा लाडका अखया कुमार दिसला. त्याला आठ घोड्यांचा रथ, रत्न आणि सोन्याचे बाण घेऊन हनुमंतावरती आक्रमण करण्यासाठी पाठवलं. त्याचे मागून शूर योद्धे रथ, वारू, शस्त्रास्त्रांच्या सह पाठवले. सर्वांनी हनुमंताच्या सर्वांगावरती शस्त्रसंधान केलं. एकही बाण हनुमंताला न लागता मोडून पडले. हनुमंत आकाशामध्ये उडाला. अखया कुमारही आपल्या रथासह आकाशामध्ये उडाला. दोघांचे अंतराळामध्ये युद्ध सुरू झालं. अखयाचा रथ क्षणामध्ये नभात तर क्षणामध्ये भूस्थळी, क्षणामध्ये समुद्रतळी तर पृथ्वीवरती दिसे.
अखया कुमार अतिसमर्थ, त्याचा घात कसा करावा हनुमन हनुमंत चक्रावून गेला. पुच्छाला कोप आला आणि पुच्छ रथाच्या मागे लागलं. स्वेच्छेने जाणारा रथ स्वर्ग, मृत्यू, पाताळ, कैलास जिथं जिथं जाईल तिथं पाठलाग करून हाताने ध्वज, लाथेनं छत्र आणि तालवृक्ष टाकून रथभंग केला. वारूसहित रथाचा चक्काचूर होऊन पुच्छ आनंदाने नाचू लागला. अखया कुमार हातात ढाल तलवार घेऊन हनुमवन हनुमंतावरती धावून आला. क्षणात भूमीवर, क्षणात आकाशात एकमेकांना मारण्यासाठी आक्रोश करत युद्ध सुरू झालं. तोच हनुमंतानं त्वरेनं येऊन त्याला पायामध्ये धरला. त्याची सर्व आभूषणं गळून खाली पडली. तो त्याला शिळेवरती आपटला. सर्व लंकादुर्ग ते पाहून चळचळा कापू लागला. पाताळातील सर्प पळू लागले. मेरू पर्वत तुटून पडला. पृथ्वीला कंप सुटला. हनुमंत अत्यंत ज्ञानी श्रीराम भक्त असून युद्धामध्ये अत्यंत कृपाळू आहे. अखया कुमाराला मारून त्याचे जन्ममरण चुकवलं. अखयाच्या रक्षणासाठी पाठवलेल्या अश्व, रथ, गजांच्या मागं पुच्छ लागून त्याचा कोंडमारा केला. त्याच्याबरोबर शिळाप्रवाह करून एक वीर धरणीवरती पाडला. त्याचा रुधिर प्रवाह धरणीवरती वाहू लागला. अशा तऱ्हेनं सर्वांची समाप्ती केली. सुरवर ऋषी हनुमंताची कीर्ती गात जय जयकार करून सुमनांचा वर्षाव केला. धन्य अंजनी सुत यानं त्रिभुवनामध्ये कीर्ती पावन केली. या ठिकाणी भावार्थ रामायण सुंदरकांडातील हनुमद्दक्षवधो नाम चौदावा अध्याय संपूर्ण झाला. अखया कुमार अध्याय पंधरावा. अखया कुमार रथात पडलेला पाहून रावण दहा वदनांनी शंख करीत जमिनीवरती गडबड लोळू लागला. केवळ एका पुच्छासाठी कोट्यानुकोटी कोट्यानुकोटी सैन्य मारले गेले याचा धाक रावणानं घेतला. आपण शिवाची कांता पार्वतीचा अभिलाष धरला आणि ते पाप माथी बसले. पर्वती पार्वती त्रैलोक्याची माता, माझी सद्गुरुपत्नी, तिचा अभिलाष धरला म्हणून रुद्र क्षोभून काळाग्नी रुद्र बनून राक्षसांचा संहार करायला आला आहे. जो जो अशोकवनामध्ये पाठवला तो काळाचे वदनामध्ये गेला. आता कुणाला पाठवावं याचा विचार रावण करू लागला. तो स्वतःच संग्रामासाठी जावं असं ठरवतो. मी वानराला मारले तर लंका संकटातून निर्मुक्त होईल आणि मी मारला गेलो तर सीता निर्मुक्त होईल. रावणाला अत्यंत लाज वाटून कोणाला न सांगताच कवच घालून संग्रामासाठी निघाला.
इंद्रजितानं हे ऐकताच गडबडीने येऊन रावणाला सिंहासनावरती बसवला आणि म्हणाला, एकटे वनवासी पालेखाईर वानरासाठी दशशिरानं जाणं हा युद्ध विचार नाही. वीरांनी वारणाचा वानराचा धाक घेतला आहे. मी घरगुती सेवक आहे, मला पाठवा. माझ्या प्रतापाची ख्याती हे लंकापती तू जाणतोस. मला शीघ्रगतीने पाठवावे. मी क्षणामध्ये मारुतीला मारून आणीन, असं म्हणून रावणाचे चरण धरून लोटांगण घातलं. युद्धासाठी आज्ञा मागितली तेव्हा रावणाला रुदन आलं. चौदा सहस्र राक्षस, ऐंशी सहस्र किंकर, प्रधानपुत्र जंबूमाळी, शूर सेनापती हे सर्व देव दानवांना देखील दुर्धर, तुझा बंधू अखयाकुमार असे एका पाठोपाठ रणांगणामध्ये रणांगणामध्ये मेले. वानरा समान मला भूमंडळावरती कोणीही समर्थ दिसत नाही आणि आता तू गेलास तर तुझीही होळी करेल, असं म्हणून इंद्रजिताला पोटाशी धरून ओक्साबोक्शी रडू लागला. तेव्हा इंद्रजित म्हणाला, तुम्ही व्यर्थ चिंता करता आहात. वानराची काय कथा? मी इंद्र युद्ध इंद्राला युद्धामध्ये जिंकले आहे. तेव्हापासून इंद्रजित नाव माझे पडले आहे. वानराशी युद्ध करायला तुला काय संदेह वाटतो? मी त्याला गळ्याला बांधून आणीन, हे भक्तिपूर्वक सांगतो. इंद्रजिताचं वचन ऐकून रावण सुखावला. त्याला निराहारी आणि ब्रह्मचर्याकडून मरण येणार आहे. हा वानर फळभक्षण करणारा आहे, तेव्हा याला मरण येणार नाही असा मनात विचार करून तू इंद्रादी तेहतीस कोटी देवांना बंदिस्त केलेस, मेघाचे गडगर्जन हिरावून घेतलेस, त्यामुळं तुला मेघनाद नाव पडले. आता अस्त्र शस्त्र बुद्धिबळ जशी जरूर लागेल तसे घे. सरळ युद्धामध्ये पराभव झाला नाही तर कपटाने मार आणि यदा कदाचित वेळ पाहून युद्धासाठी आता त्वरित निघावे आणि तू निश्चित विजयी होशील असा आशीर्वाद दिला. पित्याचे आशीर्वाद घेऊन अत्यंत उल्हासाने निघाला असता पाठीमागून नग्नकुमारी शिंकली. हा अशुभ शकून झाला असं म्हणून ब्रह्माला भविष्य विचारता त्याने इंद्रजिताला युद्धात मरण येणार नाही हे उत्तर ऐकून सर्वजण जय जयकार करत सैन्यसंभार सज्ज करून निघाले. रावणाने हनुमंत आणि त्याच्या पुच्छाच्या पराक्रमाच्या गोष्टी सांगतो. इंद्रजित मारुतीला गळ्याला बांधून आणण्याची प्रतिज्ञा करतो. जय जयकार करत अश्व, रथ, हत्ती, घोडे, उंट, अनेक विध शस्त्रास्त्रे, रविप्रभे समान तेजस्वी रत्न, हिरे माणके जडवलेली अंगस्त्राणे, श्वेत पीत आरक्त पताका, विराळी, दुंदुभी, शंख, मृदुंग, टाळ, झांजा वाजवत मोठ्या प्रौढीने पण हनुमंताच्या भीतीधाकाने सैन्य चाललं होतं. हे सर्व पाहून हनुमंताला आनंद होतो. मी इंद्रजिताचा पराभव करेन, माझे मनोरथ पूर्ण करण्यासाठीच रघुनाथ प्रसन्न झाला असं म्हणून आपल्या पुच्छाशी हितगुज करता करता जो इथे लढण्यासाठी येईल त्याचा घात करावा, एकालाही नगरामध्ये परतवू नको, मी माझी आज्ञा ही माझी आज्ञा मान असे म्हणून लंकाद्वारामध्ये हनुमंत थांबतात. इंद्रजित रथावर आरूढ झाला. रथाचे चक्र पोळ्यांचे आख पाचूचा पोळ्या आख पाचूचा धुरा आणि जू हा इंद्रनिळाचा, बाकी सर्व रत्नाच्या रथाला भयानक मुखाचे सिंह, वाघ, अकराळ विक्राळ रथाचे सारथी कपटराशी इंद्रजित चाप सज्जून बसला. कनकदंड चाप सज्जून सेना संभारासह जय जयकार करत निघाला. गरुड झेपेच्या शक्तीप्रमाणे वेगाने गमन करत रणामध्ये मारुतीला जिंकण्यासाठी शीघ्रगतीने निघाला. इंद्रजित सैन्यासह आला असता रावणाची बहीण पडलंकेची स्वामिनी असाळी सामोरी आली आणि म्हणाली की अखयाचा आणि निशाचरांचा बळी घेणाऱ्या पालेखैर वानराची मी होळी करीन म्हणून आपले अकराळ विक्राळ मुख पसरून हनुमंताला गिळायला निघाली. तोच हनुमंतानं अत्यंत सूक्ष्मरूप धारण करून तिच्या दाताला जिभेला न शिवता सरळ उदरामध्ये प्रवेश केला. असाळीला कळलंच नाही आणि इतरांनाही असाळीने हनुमंताला गिळला हनुमंताला असाळीने गिळला आणि ती आधी गिळला असता तर अखया कुमार वाचला असता अशा गोष्टी बोलता आहेत. तोच असाळीला पोटशूळ उठला. हनुमंतानं तिचं काळीज हातामध्ये धरलं आणि भूमीवरती गडबडा लळू लागली लोळू लागली. हनुमंताला इंद्रजित इंद्रजिताशी युद्ध करण्याची घाई असल्यानं त्यानं तिचे काळीज घेऊन बेंबीपाशी पोट धरून प्रकट होताच अत्यंत उद्भट भुभुक्कार केला आणि ते ऐकून इंद्रजित आणि निशाचर थरथर कापू लागले. रामाची बहीण असाळीला असाळीचं पोट फाडून हनुमंत तिच्यातून प्रकट झाले. तेव्हा सगळे निशाचर आणि इंद्रजित थरथर भयानं कापू लागले. राक्षस कपटी, पण त्याहूनही हा वानर थोर निघून असाळीला मारलेलं ऐकून दशमुखाला अत्यंत दुःख झालं. वानर द्वंद्व युद्धाला पेटले आहे आणि आता इंद्रजिताचं काय होईल म्हणून चिंता करू लागला. असाळीचा वृत्त ऐकून इंद्रजित कृतांत कोपून हनुमंताला दंडायला त्याच्यावरती चाल करू लागला. सर्व सैन्यानं हनुमंताचा धाक घेतला हे कळून चुकलं. अंबरामध्ये जशी वीज तसा धनुष्याचा टणत्कार करत बाण प्रेरला. तोच हनुमंतानं एवढा मोठा भुभुक्कार केला की त्या नादानं अंबर कोदलं. गिरीकंदर दुमदुमली. पाताळामध्ये त्याचा प्रतिध्वनी उमटला. पक्षी आकाशामध्ये घिरट्या घालू लागले. वानरानं आपल्या पुच्छाची गुढी उभारली आणि रणरंगी नाचवू लागला. एक रावण राजकुमार एक रामदूत वानर, एक राक्षसेंद्र, एक कपींद्र, दोघे वीर अतिप्रबळ, संग्रामी अत्यंत कुशल. महावीर एकमेकांना भिडताच सुरवर, गंधर्व, ऋषी विमानामध्ये बसून पाहू लागले. इंद्राणीसह, उमेसह, शिव आणि सावित्रीसहित ब्रह्मा इंद्रजीत मारुती युद्ध पाहायला आले. इंद्रजीत हनुमंतावरती दुर्धर घाव घालता घालता हनुमंत फळे खात, कुशी खाजवत, डोळे मिचकावत राहिला. इंद्रजीत वेगळी वेगळी शस्त्रे, अस्त्रे, बाण, बाणांचे प्रकारांचा वर्षाव करता करता हनुमंत पर्वत, शिळा, वृक्षांचा प्रहार करी. इंद्रजिताचं धैर्य खचू लागलं. त्यामध्ये सर्व सैन्याला पुच्छाचा वेढा पडला. वानर नाटोपेना, कवट कपट पुच्छाप्रती चालेना. इंद्रजीत चिंतातूर झालेला पाहून हनुमान म्हणतो, इंद्रजीत नावाची ख्याती ज्याने झाली आहे त्या बाणांनी ब्रह्मदेवाला जिंकले. तो बाण माझ्यावरती विंधून विजय मिळव. ज्या बाणांच्या कडाडाने देवांना बंदिवान केलेस ते माझ्यावरती सोडून प्रौढी मिरवत विजयाची गुढी उभा कर. माझ्या शिळा, वृक्ष, पाषाणाशी खेळू नको. असं म्हणताच इंद्रजिताला अत्यंत राग आला. अत्यंत युक्तिप्रयुक्तीनं मंत्रून शरसंपातीचा शरसंपत्तीचा वर्षाव हनुमंतावरती करू लागला. हनुमंताच्या शरीरामध्ये एकही बाण रुतेना. सर्व सुरवर आश्चर्य करू लागले. रामनामाच्या शक्तीनं मारुती नित्य निर्द्वंद्व स्थितीमध्ये होता. आपले दोन्ही हात पसरून दोन्ही सर्व बाण कवटाळून गगनामध्ये उडाला आणि राक्षसांचेच बाणांचा वर्षाव राक्षसांच्या वरती करू लागला. इंद्रजिताला भूल पडली. तो आवेशाने मारत राहिला आणि आपलेच सैन्य मारीत राहिला. मंत्रशक्तियुक्त सर्व बाण हनुमंताने व्यर्थ केले. दिव्यास्त्रेही निरर्थक करून टाकली. सर्व शस्त्रास्त्र संपल्यावर दोघे मल्लयुद्ध खेळू लागले. उरी, शिरी, कोपरी, उदरी, डाव्या उजव्या हाताने घा घाव घालता घालता मागे आपल्या पुच्छाने सव्याघ्र, रथ, सारथी, ध्वज, मुकुटाचा भंग करून भूतळी पडला. इंद्रजिताला दैवहत केले. समस्त ऋषी सुरवर विजयी मारुती म्हणून जय जयकार करू लागले. इंद्रजिताचा अपमान झाला. पुढे सैन्य निर्दाळण करून कपिबंधनाची कथा बघूया. इथं भावार्थ रामायण सुंदरकांडातील इंद्रजित अपमान हनुमद स्तेन नावाचा पंधरावा अध्याय संपूर्ण झाला. अध्याय सोळावा. रणामध्ये अपमानित झालेला इंद्रजित अतिशय उद्विग्न झाला. हनुमंताचं बळ, धैर्यशक्ती, संग्रामशक्ती, संवेगशक्ती नाना युक्तीने देखील मारुती नाटोपेना. त्यामुळं इंद्रजिताची मतीच खुंटली. मला मिळालेल्या वरदानामुळं मला मारुती मारू शकत नाही. मला रामाकडे धरून नेले तर सर्व वानर माझी विटंबना करतील. अंगदाच्या पाळण्याला दशमुखाचे खेळणे करून बांधले होते. पौलस्तीनं त्याची मागणी करता करता दाढी मिशा काढून अपमानित करून पाठवलं होतं. माझीही तशीच स्थिती होईल.
आणि मला सोडवण्याला मग कोण येईल? भीतीने अत्यंत धाक घेऊन वानरांना चुकवून पुच्छ पाठी लागेल आणि या भीतीनं अत्यंत घाईनं जवळच असलेल्या विवरामध्ये दडून बसला. जगज्जेठी वीर हनुमंत पळत्याच्या पाठीमागे लागू नये, शिवाय ब्रह्माचे वरदान वृथा करू नये, अन्यथा इंद्रजिताला मारायला एक क्षणही लागणार नाही. माझ्या हातून इंद्रजिताचे मरण नाही, मग वृथा का आपले बळ, शक्ती आणि सामर्थ्य वाया घालवा, असा विवेकपूर्ण विचार करून इंद्रजिताच्या मागे न लागता बाकी सैन्याचे अवलोकन करू लागला. पुच्छ हनुमंताला म्हणाले, तू युद्ध करून दमलास, आता मला राक्षस संहाराची आज्ञा दे. हनुमंतानं विचार करून भुभुक्कार केला. असुर युद्धामध्ये रथी, महारथी, अश्वपती, गजपती पुच्छाने कवटळून हनुमान वर उसळून आपटून चक्काचूर केलं. कित्येकांना मुष्टिप्रहार, पायातळी, गुडघ्यामध्ये लाथानी अधोमुख करून मारले. अत्यंत भीतीने मलमूत्र विसर्जन करून तात्काळ प्राण सोडले. पळू जाता पुच्छ मागे ओढून उपडे करून पाडी. प्रेतांच्या दरडी पडल्या. डाकिणी, शंखिणी, भूते, मगरी, जलचरांना रक्तमासांचे खाद्य मिळाले. आता शिल्लक राहिलेले रघुपती पाहून घेतील असं म्हणून सैन्याचा नाश करून पुच्छाचा वेढा काढून घेतला आणि देवळामध्ये जाऊन हनुमंत बसला. हनुमंत गेलेला पाहून राहिलेले सैन्यातील वीर रडत, कण्हत, कुंथत, दुःखाने चडफडत नगराकडे चालले. समस्त सैन्याचा नाश झालेला पाहून समस्त नरनारी कळवळून घरोघरी बोंब झाली. काळतोंड्या रावणाने सीता सुंदरीला चोरून पळवून आणले आणि राजा भिकारी झाला. समस्त राक्षसांना महामारी आली. रावण राणामध्ये मेला असता तरी लंकेच्या लोकांना बरे वाटले असते, पण ज्येष्ठ कुमाराला हनुमंताबरोबर युद्धाला पाठवून इंद्रजिताचा घात करवलं असं म्हणून राक्षस शंख करू लागले. त्यामुळं रावण हडबडला. तो मेला की जिवंत आहे हे कोणीच सांगेनात. ब्रह्मदेवाने सांगितलेलं इंद्रजित हनुमंताला गळ्याला बांधून आणेल हे वरदान खोटे कसं झालं? इंद्रजिताला भय नाही, पण ब्रह्माची वाणी असत्य होणार नाही ही रावणाची खात्री होती. म्हणून त्याने ब्रह्मदेवाला पाचारण केले. तेव्हा ब्रह्मदेव म्हणाले, काय झाले आहे ते मी स्वतः अशोकवनामध्ये जाऊन पाहून येतो. ब्रह्मा आलेला पाहून हनुमंतानं जमिनीवरती येऊन त्याला लोटांगण घातलं. ब्रह्मदेव म्हणाले, राक्षसांचा अंत आलेला आहे, तू अवश्य कर, पण लंकानाथ आणि कुंभकर्ण, श्री रघुनाथ आणि इंद्रजिताला लक्ष्मण वधेल, बाकी सर्वांचा वानरांनी घात करावा. हनुमंत म्हणाले, मला रावणाची भेट घेऊन लंकेची वाताहात करायची इच्छा आहे. तेव्हा ब्रह्मदेव म्हणतात, इंद्र तुझ्या भयाने विवरात लपला आहे, मी त्याच्याकडे जातो, तुला कोणतेही पाशबंधन लागणार नाही हे मला माहिती आहे, परंतु इंद्रजित तुला ब्रह्मपाश टाकेल, तो तू पाश मान आणि तू स्वतः बद्ध मानून रावणाला भेटायला जा.
म्हणजे तुझी इच्छा पूर्ण होईल. आणि आता इंद्रजित अतिलज्जायमान होऊन विवरामध्ये बसून मारुतीला कसे ब्रह्मपाश बंधन करतो आणि बंधनी मारुती निर्बंधन राहतो हे कथाविधान पुढील अध्यायामध्ये अवधारा. इथं भावार्थ रामायण सुंदरकांडातील हनुमत्कृत रावण सैन्यवधो नाम सोळावा अध्याय संपूर्ण झाला. अध्याय सतरावा. परमलज्जित झालेला राजकुमार इंद्रजित, मी आता महावीरांना कसं तोंड दाखवू? इंद्रजित नावाची मोठी ख्याती होती. सदाशिवाची आण घेऊन रावणाचे चरण शिवून हनुमंताला गळा धरून आणण्याचे वचन दिले होते. मला मरण आले असते तरी कृतकल्याण झालं असतं. जळो माझे वरदान, त्यामुळं मरणही येत नाही. म्हणून इंद्रजित खळखळा रडू लागला की मोठं संकट ओढवलं. तोच त्याला ब्रह्मोक्ती आठवली की इंद्रजित मारुतीला गळा बांधून आणेल, आपण त्यालाच पाचारण करू, त्याचे वचन कधीही असत्य होणार नाही. परंतु जेव जवळ सेवक वर्ग नाहीये, बाहेर पडलो तर मारुती मागे लागेल, काय करावे, कसा मला ब्रह्मदेव भेटेल, या विचारामध्ये असता तोच त्याचे आगमन झाले. इंद्रजिताच्या चित्ताला हर्त हर्ष होऊन माथा चरणवंदन केले आणि म्हणाला, आपली वचनोक्ती सत्य करा, कृपा करून मला ब्रह्मपाश बंधन द्यावे, जेणेकरून मी हनुमंताला बांधून आणेन. हनुमंताला इंद्र, यम, वायू, वरुण, शशी, सूर्य, शिव, हरिहर ब्रह्माचे वरदान आहे की कर्मपाश, धर्मपाश, ब्रह्मपाश, जन्मपाश बांधू बांधू शकणार नाही, तो नित्य निर्दोष आहे. इंद्रजित म्हणाला, तू आम्हाला खोटी शक्ती दिलीस, त्यामुळेच ब्रह्मपाशामध्ये वानरबंधन होत नाही. म्हणून प्रजापतीवरती कोपला की तूच आमचा मूळ पुरुष आणि तूच आमचा द्वेष मांडला आहेस, रणी राक्षसांना मारावे असा उपदेश वानराला देतो आहेस. तेव्हा ब्रह्मा म्हणाला, तू केवळ संशयाची मूर्ती आहेस, तुझ्या चित्तात ब्रह्मद्वेष आहे, त्यामुळं तुला ब्रह्मशक्ती चालत नाही, उपयोगी येत नाही. तर रणामध्ये मारुती बंधन कसं होईल? यासाठी निष्कपट निर्मळ वृत्ती, शम दम, नित्य शांती ज्याच्या हाती त्यालाच ब्रह्मशक्ती प्राप्त होईल, स्वानंद विजय प्राप्त होईल. तुम्ही राक्षस भूतांना प्राणीमात्रांना छळता, तुमचे डोळे सर्वरूप देखतात, पण तुम्ही स्वतः कसे आहात ते पाहत नाही. तुम्हाला ब्रह्मशक्ती प्राप्त होऊ शकणार नाही. ब्रह्मा हनुमंताला विनंती करतो, तो ब्रह्मपाश तुला बांधू शकणार नाही, पण माझे वचन अणुमात्रही असत्य होणार नाही. माझ्या माथी असत्यवाद देऊ नकोस, तू ब्रह्मपाशामध्ये स्वतःला बांधून घे. जय जय रघुवीर समर्थ.